हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण बंगालचे गव्हर्नर जनरल याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. जर या आधीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर विषय आहे बंगालचे गव्हर्नर जनरल. तर त्यातील पहिली व्यक्ती आहे कॉर्नवॉलिस, कालावधी सतराशे शहाऐंशी ते त्र्याण्णव. तर त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस सतराशे शहाऐंशी ते शहाण्णव, सॉरी शहा शहाऐंशी ते त्र्याण्णव. तर सतराशे नव्वद बत ब्याण्णव भारतीय अधिकार न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा फौजदारी अदालत रद्द व त्यांच्या जागी युरोपियन न्यायाधीशांची चार सर्किट न्यायालये. प्रशास प्रशासनिक व न्यायिक अधिकार जिल्हाधिकाऱ्यांच्या हातामध्ये केंद्रित केले. ब्राह्मण न्यायालय स्थापन, बोर्ड ऑफ ट्रेड अकरा संख्या होती पाच केली. पुढे पाहूया कॉर्नवॉलिस कोड अधिकार विभाजनाच्या तत्वावर, वकिलांची आवश्यकता, अंगविच्छेदन रद्द केले व न्यायदान करण्यासाठी नियम नियमावली आणली. कर व न्यायपद्धती विभाजित केली. जिल्हा सत्र न्यायालयात स्वतंत्र न्यायाधीश नेमणूक, भारतीय सनदी सेवेचे जनक, तसेच पोलीस सुधारणा, सनदी सेवेची सुरुवात, न्यायाधीश पदनिर्मिती, शिक्षण अधिकारी पद, भारतीय पोलीस व्यवस्थेचे जनक. पुढे पाहूया वैयक्तिक व्यापारावर बंदी, उच्च पदावरून भारतीयांना वेगळे ठेवले. सर जॉन शोर यांची समिती, कायमधारा पद्धती आणली. स्थायी बंदोबस्त प्रणाली, जमीनदारी प्रणाली, त्याचबरोबर बंगाल प्रांत या दोन्ही प्रणाली बंगाल प्रांतात लागू केल्या. पुढे पाहूया प्रशासकीय यंत्रणेचे युरोपियन युरोपीयीकरण घडवून आणले. तर पोलीस सुधारणा याविषयी जाणून घेऊया. तर कायदा व सुव्यवस्था नियमित पोलीस दल स्थापन केले, पोलीस ठाणे निर्माण केले, प्रमुख दरोगा भारतीय व्यक्ती केला, जिल्हा पोलीस अधीक्षक पद निर्माण केले. तर पुढचे आहेत दुसरे सर जॉन शोर, कालावधी सतराशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव. तर सतराशे सत्याऐंशी ते सतराशे एकोणनव्वद कंपनी सरकारच्या सर्वोच्च मंडळाचा तो वरिष्ठ सदस्य होता. संघर्ष व युद्ध टाळण्याचा प्रयत्न केला. सतराशे पंच्याण्णव खर्ड्याच्या लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला. निर्हस्तक्षेप धोरण, अलाहाबादचा किल्ला कंपनीला मिळवला.
पुढील व्यक्ती आहे लॉर्ड वेलस्ली. कालावधी सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे पाच. तर विस्तारवादी व साम्राज्यवादी धोरण, शांतता व अहस्तक्षेपणाच्या धोरणाचा त्याग केला. तैनाती फौजेचा खऱ्या अर्थाने प्रणेता डुप्ले हा होता. तैनाती फौजेचा किंवा सहाय्यक प्रणालीसाठी प्रसिद्ध आहे. हा बंगालचा शेर नावानेही प्रसिद्ध होता. सतराशे नव्याण्णव चौथे आंग्ल मैसूर युद्ध झाले. सतराशे नव्याण्णव टिपूचा मृत्यू श्रीरंगपट्टणम येथे. दुसरे अँग्लो मराठा युद्ध अठराशे तीन ते अठराशे पाच दरम्यान झाले. गोवा फ्रेंचांच्या हाती पडू नये, पोर्तुगीजांशी सल्लामसलती सल्ला मसलतीने गोव्याला लष्करी संरक्षण दिले. अठराशे अधिकाऱ्यांना अठराशेमध्ये अधिकाऱ्यांना प्रशिक्षणासाठी फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना केली. जॉन मॅल्कम यास इराणला पाठवून व्यापाराच्या सवलती मिळवल्या. अठराशे एकवीस ते अठ्ठावीस दरम्यान आयर्लंडमध्ये लॉर्ड लेफ्टनंट म्हणून कार्यरत होते. त्यानंतर अठराशे अठ्ठावीस अठराशे अठ्ठावीस ते तीस भाऊ ड्यूक भाऊ ड्यूक ऑफ वेलिंग्टन आयर्लंड आयर्लंड पंतप्रधानपदी. ड्यूक ऑफ हिंदुस्थान हा द ह्या दर्जाची तीव्र इच्छा. सर हिलेरो जॉन बार्लेट अठराशे पाच ते अठराशे सात. अठराशे पाचमध्ये शिंद्यांबरोबर तह. अठराशे सहामध्ये वेल्लोर बंड, जनरल आर आर जिलेस्पीने बंड मोडून काढले. लष्कर प्रमुख सर जॉन क्रोडॉक. रा पुढे पुढे पाहूया. राजपुतान्यात शिंदे होळकर यांची लुटालूट. मछलीपट्टणम, मद्रास, श्रीरंगपट्टणम अधिकाऱ्यांचे भत्ते बंद केले. कंपनीने अठराशे बारामध्ये इंग्लंडला बोलवले. सेवेबद्दल वार्षिक बारा बाराशे पाऊंडचे निवृत्तीवेतन. त्यानंतर उर्वरित आयुष्य त्याने फार्नम येथे ऐषारामात घालवले. पुढे पाहूया. पुढची व्यक्ती आहे लॉर्ड मिंटो प्रथम किंवा पहिला. अठराशे सात ते अठराशे तेरा हा त्यांचा कालावधी होता. अहस्तक्षेपणाचे धोरण, बोर्ड ऑफ कंट्रोलचा सदस्य, पार्लमेंटचा सदस्य होता. डब्ल्यू एच व्यवस्थापक. नेपोलियनच्या हल्ल्यापासून त्याने भारतास वाचविले. पुढे पाहूया. अठराशे आठ ते अठराशे नऊ सर जॉन माल्कम पारशी पर्शियाला माल्कमला एल्फिन्स्टनला अफगाणिस्तान शाह शुजाच्या दरबारात पाठविले. सिंधचे सिंधचे अमीर अमीरसोबत मैत्रीचा तह. रणजित सिंहसोबत मैत्रीचा तह चार्ल्स मेटकाफ. त्रावणकोरचा दिवाण दिवाण वेळा थप्पीचे बंड थंप थंपींचे बंड. पुढे पाहूया. अठराशे अकरा साली जावा बेट जिंकले.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग थांबूया व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.